नेर पोलीस स्टेशन परिसरामध्ये अवैध अग्निशस्त्र बाळगत असल्याची गोपनीय माहिती यवतमाळ जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड यांना मिळताच त्यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक यांना आदेश दिला. पोलीस अधीक्षकांच्या आदेशावरून गुन्हे शाखेच्या अधीनस्थ पथकांना अवैध अग्निशस्त्र इसमाबाबत योग्य माहिती काढून कार्यवाही करण्याच्या सूचना देण्यात आल्या. यवतमाळ येथील पथकाने पोलीस स्टेशन परिसरामध्ये पेट्रोलिंग करीत असताना यवतमाळ येथील स्थानिक गुन्हे शाखेचे कर्मचारी यांना I T I कॉलेजजवळील बायपास चौफुलीवर दोन इसम असल्याची माहिती मिळताच गुन्हे शाखेने सापळा रचला. या ठिकाणी जाबीर खान, वायात खान वय वर्षे पंचवीस, राहणार नवाबपुरा, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ, निमीचंद पवार वय वर्षे चौतीस, राहणार आठवडी बाजार हे दोघेही संशयास्पद स्थितीमध्ये कुठल्या व्यक्तीची वाट पाहत असल्याचे निदर्शनास आले. त्यांच्या कमरेला शस्त्रासारखे काहीतरी असल्याचे दिसून आल्याने पंचासमक्ष अंगझडती घेतली असता एक देशी बनावटी पिस्तूल व मॅगझिनमध्ये तीन जिवंत काडतूस, दोन विवो कंपनीचे मोबाईल पुराव्यासह जप्त करण्यात आले. आरोपी विरुद्ध नेर पोलीस स्टेशनला भारतीय हत्यार कायदा अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला. जप्त करण्यात आलेला मुद्देमाल नेर पोलीस स्टेशनला कार्यवाहीस्तव देण्यात आलेला आहे. ही कार्यवाही यवतमाळ जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी दारव्हा आदित्य मिरखेडकर, आधारसिंग सोनवणे यांच्या मार्गदर्शनामध्ये गणेश वनारे, बबलू चव्हाण, किशोर झेंडेकर, मिथुन जाधव, अमित झेंडेकर, जितेंद्र चौधरी यांनी यशस्वीरित्या ही कार्यवाही पार पाडली. नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.